नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ह्या ठोकळ्यावरील फूल बनवायला शिकवणार आहे. हे बघा, हे छोटंसं फूल बनवायला शिकवणार आहे मी. तर त्याच्यासाठी हे मी केशरी कलरची उलन घेतलेली आहे आणि हा जांभळा कलर घेतलेला आहे आणि दोरा ओवून घेतलेला आहे मध्ये. हे बघा, आणि कट करण्यासाठी कातर. चला मग मी बनवायला सुरुवात करते. हे बघा, आधी फक्त गाठ मारून घ्यायची, त्याला एकच गाठ मारून घ्यायची सिंपल. हे बघा असं. नंतर एका एका खांबामधून तीन तीन आडे टाकून घ्यायचे. हे बघा असं. नंतर दुसऱ्या लक्ष देऊन बघा, नाहीतर लक्ष देऊन बघितल्यानंतरच हे फुलं वगैरे करता येतं. प्रत्येक खांबामध्ये तीन तीन आडे. हे बघा, तुम्ही पण करून बघा, मला पण सांगत जा की तुम्हाला आलं की मला माझं बरोबर आलं की नाही. तुम्ही पण करून पाहिल्यानंतर तुम्हाला आलं की नाही हे सगळं. हे बघा, हे इथं अशी गाठ मारून घ्यायची. नंतर हे उरपाटी घ्यायची, सुई जी आहे तरी पाटी घ्यायची आणि प्रत्येक आपण जे खांब टाकलेले आहेत त्याच्यामधून हे असं जे गोल आहे ब्रह्मदातलं त्याच्यामध्ये एका जागीच ते टाकून घ्यायचं असं. हे बघा, प्रत्येकच ह्या जे आपले हे खांब आहेत त्या खांबामधून घ्यायचं आडा. हे बघा, असं गच्च गच्च घ्या आणि भरमधात एकाच ठिकाणातून असा राऊंड करून घ्या. खूप छान बनतो. मध्यभागी पण छोटंसं फूल दिसतं तयार झालेलं.
मी हे पूर्ण फूल बनवूनच दाखवणार आहे, कारण हे थोडंसं दाखवलं, थोडंसं स्किप केलं तरी कळणार नाही नंतर करणाऱ्याला. हे बघा असं. तुम्ही पण कमेंट करून सांगत जा की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय. हे बघा पूर्ण झालं. हे आपण धागा कट करून घेऊ वरला, नंतर गाठ देऊन घेऊ खाली. धागा कट करून घेऊ. हे बघा, हे बघा आपलं फूल असं बनतं. बघा असं तुम्ही पण बनवून पहा. याच्या कुंड्या पण खूप छान होतात आणि पडदा पण खूप छान होतो. मी दाखवेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तरी माझ्या फुलाचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.